खास संक्रांतीनिमित्त आज इथे मी छानपैकी तिळगुळाच्या अशा वड्या तयार करून घेतलेल्या आहेत. खूप साऱ्या टिप्स सांगितलेल्या आहेत. त्याच्यानंतर वडी कडक होऊ नये म्हणून भरपूर साऱ्या टिप्स सांगितलेल्या आहेत आणि अतिशय मऊसूत झालेली आहे ही वडी, खमंग खुसखुशीत झालेली आहे. जरूर करून बघा. आणि ही तिळगुळाची वडी या संक्रांतीला कशी करायची त्यासाठी पटकन रेसिपी सुरू करूयात. नमस्कार, मी पूर्वा, Purva's Recipe Marathi तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आता संक्रांत किंवा मकर संक्रांत जवळ येते, तर त्याच निमित्ताने आज आपण करणार आहोत तिळगुळाच्या वड्या. पण ह्या तिळगुळाच्या वड्या अतिशय खमंग, खुसखुशीत आणि मऊसूद होतील याच्यासाठी भरपूर साऱ्या टिप्स दिलेल्या आहेत. व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर बघा आणि आवडल्यानंतर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. आणि जर मी आत्तापर्यंत जेवढे व्हिडिओ पोस्ट केलेले आहेत, जर ते तुम्ही व्हिडिओ बघत असाल आणि जर ते तुम्हाला व्हिडिओ आवडत आवडत असतील तर Purva's Recipe Marathila पटकन सबस्क्राईब देखील करा. तर चला मऊसूत खमंग खुसखुशीत अशा तिळगुळाच्या वड्या कशा करायच्या पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. आता इथे तिळाची वडी तयार करण्यासाठी इथे गॅसवरती एक कढई गरम व्हायला ठेवलेली आहे. आता कढई छान गरम झाली की यामध्ये एक वाटी गावरान तीळ घेतेय. तुम्ही इथे पांढरे तीळ वापरले तरी सुद्धा चालतील, पण गावरान तिळाची चव खूप छान उतरते म्हणून मी गावरान तीळ घेतलेले आहेत. तर हे छानपैकी असे भाजून घ्यायचे आहेत. खरपूस आपल्याला छान असे चटचट उडेपर्यंत छान मंद आचेवर भाजून घ्यायचे, म्हणजे त्याची चव खूप छान उतरते. तर हे बघा, छानपैकी तीळ आपले चटचट उडतायत, म्हणजेच आपले तीळ छान भाजून झालेले आहेत. किंवा थोडेसे तीळ यातले तुम्ही खाऊन देखील बघू शकता, छान असे कुरकुरीत लागतात, म्हणजेच समजायचं आपले तीळ छान भाजले गेलेले आहेत. आता ह्याच्यापेक्षा तीळ जास्ती भाजायचे नाही, नाहीतर मग वडीला करपट वास लागतो. आता हे एका प्लेटवरती काढून घेतेय. आता सेम कढईमध्ये एक वाटी तीळ घेतले होते तर एक वाटीच शेंगदाणे घालतीये आणि शेंगदाणे सुद्धा छानपैकी आपल्याला खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचे. तर हे बघा, शेंगदाणे सुद्धा छानपैकी साल तडकेपर्यंत आणि असे डाग येईपर्यंत छानपैकी मी इथे भाजून घेतलेले आहेत. बघू शकाल इथे तुम्ही, असेच खरपूस शेंगदाणे भाजल्या गेले पाहिजे तरच त्याची चव वडीमध्ये खूप छान उतरते. जर तुम्हाला शेंगदाणे घालायचे नसतील तर इथे तुम्ही तीळ वाढवले तरी सुद्धा चालू शकतं, पण दोन्हीचं मिक्स कॉम्बिनेशन छान लागतं म्हणून मी दाणे किंवा शेंगदाणे घातलेले आहेत. तुम्हाला स्किप करायचे असतील तर तुम्ही स्किप केले तरी सुद्धा चालू शकतं. तर आता हे सुद्धा शेंगदाणे सुद्धा छानपैकी भाजून झालेले आहेत. आता तीळ आणि शेंगदाणे संपूर्णपणे गार करून घेऊयात आणि शेंगदाण्यावरचे टरफल देखील आपण काढून घेऊयात. तर आता इथे तीळ आणि शेंगदाणे संपूर्णपणे गार करून घेतलेले आहेत आणि हे बघा, शेंगदाण्यावरचे शक्य होईल तेवढे टरफल इथे मी काढून घेतलेले आहेत. तर आता काय करायचं, एक मिक्सरचं भांडं घेतेय. आता या मिक्सरच्या भांड्यामध्ये सुरुवातीला आपल्याला हे जे दाणे घेतलेले आहेत भाजून आपण हे दाणे घालून घेऊयात.
आणि झाकण लावून पल्स मोडवरती छानपैकी ह्याचं कूट तयार करून घेऊयात. तर हे बघा, छानपैकी हे शेंगदाणे मी ह्याचं कूट तयार करून घेतलेलं आहे, बघू शकाल इथे तुम्ही मस्त. आता हे कूट आपण एका बोलमध्ये काढून घेऊयात. खूपही फाईन एकदम पूड करायची नाही, नाही तर मग शेंग शेंगदाण्याला तेल सुटतं, त्याच्यामुळे थोडंसं जाडं भरडं टेक्स्चरच आपल्याला इथे ठेवायचं आहे. तर आता हे बाउलमध्ये काढून झालं की आता यामधले हे जे तीळ आपण संपूर्णपणे गार करून घेतलेले आहेत हे तीळ देखील या मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊयात आपण. सर्व तीळ मी नाही काढत आहे, एक साधारण दोन चमचे तीळ असेच ठेवतीये मी वरतून गार्निश करण्यासाठी, त्याची चव खूप छान लागते. आता झाकण लावूयात मिक्सरचं आणि पल्स मोडवरती फक्त एकदा ते दोनदा आपल्याला हे तीळ फक्त फिरवून घ्यायचे आहेत. तर हे बघा, हे तीळ सुद्धा छानपैकी मी बारीक करून घेतलेत मिक्सरमधून आणि थोडंसं कोर्स टेक्स्चरच ठेवलेलं आहे, बघू शकाल इथे तुम्ही. म्हणजे हे तीळ छान दाताखाली आले ना तर त्याची चव खूप छान लागते, म्हणून हे असं जाडं भरडच आपल्याला थोडंसं वाटून घ्यायचं आहे. आता ह्याच मिश्रणामध्ये आपण जे आपण कूट शेंगदाण्याचं तयार करून घेतलेलं होतं ते यामध्ये घालून घेऊयात आपण. आता तर हे मिक्स करून घेऊयात दोन्ही पण. आता या मिश्रणामध्येच घालतीये मी साधारण पाव चमचा वेलची पूड, कारण जेव्हा आपण मग गुळामध्ये घालू ना तेव्हा त्याची चव जास्ती छान लागत नाही. अशी एक जर वेलची पूड या मिश्रणामध्ये घातली तर ती छानपैकी मिक्स देखील होते मस्त. तर हे मिक्स करून झालं की आता त्याच कढईमध्ये आता मी याच कढईमध्ये ज्यामध्ये आपण तीळ आणि शेंगदाणे भाजून घेतलेले होते तर याच कढईमध्ये एक चमचाभर एक मोठा चमचाभर साजूक तूप घालतीये. तूप घालून झालं की मंद आचेवरती इथे दोन वाटी गूळ घेतलेला आहे मी, एक वाटी शेंगदाणे आणि एक वाटी तिळासाठी दोन वाटी इथे गूळ घेतलेला आहे. तर हा गूळ बारीक चिरून घेतलेला आहे, मोठ्या मोठ्या फोडी किंवा मोठे मोठे ज्याचे तुकडे नका ठेवू गुळाचे, नाहीतर मग ते मेल्ट व्हायला त्रास होतो. तर आता गूळ या तुपासोबत फक्त मंद आचेवरती आपल्याला फक्त विरघळवून घ्यायचं आहे आणि सतत ढवळत ही प्रोसेस करायची आहे, नाहीतर मग गूळ खालती लागून करपण्याची देखील शक्यता असते. आता हा गूळ इकडे होतोय तोपर्यंत एका ताटलीला मी छानपैकी तूप ग्रीस करून घेणार आहे. तर गूळ विरघळतोय तोपर्यंत इथे एका ताटलीला खालती तूप लावून मी छानपैकी ब्रश करून घेतलेला आहे, बघू शकाल इथे तुम्ही. म्हणजे वडी आपली पटकन सुटून येते. आणि गुळामध्ये तूप घालण्याचं कारण आपल्या वडीला किंवा गुळाला देखील एक छान चकाकी येते.
तर बघू शकाल इथे तुम्ही गूळ मेल्ट व्हायला सुरुवात झालेली आहे. हे सतत ढवळायचं आहे, ह्याच्याकडे अजिबातही दुर्लक्ष करायचं नाही, नाहीतर मग गुळाचा पाक होतो आणि वडी खूप कडक होते. तर हे बघा, तर गूळ छान मेल्ट व्हायला सुरुवात झालेली आहे, बघू शकाल इथे तुम्ही. आणि असे थोडे थोडे हे बघा बबल्स यायला सुरुवात झाले की लगेचच आपल्याला हे जे आपण मिश्रण तयार करून घेतलेलं आहे ते मिश्रण यामध्ये घालून घ्यायचं आहे. थोडा थोडा असा म्हणजे बुडबुडे यायला लागले की हे मिश्रण यामध्ये घालून घ्यायचं, एकदा ढवळून घ्यायचं आणि हे मिश्रण आता आपण यामध्ये घालून घेऊयात मस्त. आणि लगोलग हे मिश्रण मिक्स करून घ्यायचं आणि छानपैकी एक वडीचा म्हणजे एक संधपणा येईपर्यंत, कढई सोडेपर्यंत हे मिश्रण आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. फार वेळ लागत नाही, लगोलग लगेचच हे मिश्रण कढई सोडायला सुरुवात होते. बघू शकाल इथे तुम्ही मस्त. हे बघा, आता कढई थोडीफार सोडायला सुरुवात झाली की फार तर फार एक एखादा मिनिट फक्त आपल्याला हे मिक्स करत राहायचं आहे. आता हे मिक्स करून झालं आणि कढई सोडायला सुरुवात झाली आपलं हे मिश्रण की लगोलग आपल्याला जी आपण ताटली ग्रीस करून घेतलेली आहे तर हे मिश्रण लगोलग त्या ताटलीमध्ये घालून घ्यायचं आहे. आता ह्याच्या पलीकडे शिजवायचं नाही, नाहीतर मग वडी खूप भुसभुशीत भुसभुशीत होते किंवा कडक देखील होऊ शकते. तर आता गॅस बंद करतेय आणि आता हे मिश्रण आपण या ताटलीमध्ये घालून घेऊयात आणि हे छानपैकी असं थापून घ्यायचं. आता लगोलग हे छानपैकी पसरवून घेऊयात. अजिबातही इथे तुम्हाला पाक बनवण्याची गुळाची अजिबातही गरज नाहीये, बघू शकाल इथे तुम्ही. आणि लगोलग थापून घ्यायचं, नाही तर मग वडी सेट व्हायला सुरुवात होते आणि मग वड्या पाडायला त्रास होतो. आणि शक्यतो मला अशी थोडीशी जाडसर वडी आवडते तिळाची. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही पातळ थापून घेतली तरी सुद्धा चालू शकतो. आता ह्याला शेप देऊन घेऊयात आपण वडीचा आणि थोड्याशा आपण ह्या गार होऊ होऊन देऊयात आणि लगोलग लगेचच ह्याच्या वड्या पाडून घेऊयात. तर आता हे मिश्रण पसरवून झालं की यावरती थोडेसे मी भाजलेले तीळ पेरून घेतेय, म्हणजे त्याची चव छान लागते आणि दिसताना देखील ते खूप छान दिसतं. हे थोडंसं प्रेस करून घ्यायचं. तुम्ही यावरती सुकं खोबरं जरी खिसून लावलं तरी सुद्धा त्याची चव छान लागते. आता हे थोडंसं थंड होऊन देऊयात, कोमट होऊ देऊयात आणि लगेचच ह्याच्या वड्या पाडून घेऊयात.
तर आता हे बघा, हाताला सोसवायला लागलं हे मिश्रण की समजायचं की कोमटसर झालेलं आहे. आणि आता आपण ह्याच्या वड्या कापून घेऊयात. मस्त पडतायत वड्या ऑलरेडी, बघू शकाल की तुम्ही. तुम्हाला हव्या त्या आकारामध्ये वड्या तुम्ही पाडून घेऊ शकता. मी चौकोनी पाडून घेतेय, तुम्ही डायमंड शेपमध्ये वड्या पाडून घेतल्या तरी सुद्धा चालू शकतं. बघू शकाल इथे तुम्ही ऑलरेडी छान वड्या पडतायत. आता ही वडी आपण संपूर्णपणे गार करून घेऊयात आणि सर्व करून घेऊयात. आणि हे मिश्रण गार करायचं असेल तर तुम्ही नॉर्मल रूम टेम्परेचरवरच ही वडी गार करून घ्या. तुम्ही हे फ्रीजला अजिबातही ठेवू नका, नाहीतर मग एक तर वडी खूप चिवी होते किंवा त्याची चिक्की तरी तयार होते. त्याच्यामुळे रूम टेम्परेचरवरच ही आपल्याला वडी गार करून घ्यायची. तर इथे ही संपूर्णपणे ही वडी जी आहे तिळाची आपण गार करून घेतलेली आहे. तर आता ह्याच्या आपण वड्या पाडून घेऊयात. हे बघा मस्त, हे बघा इझिली वड्या पडतायत, बघू शकाल इथे तुम्ही, कट होत आहेत. हे बघा मस्त मस्त दिसतीये वडी ऑलरेडी, बघू शकाल इथे तुम्ही. अतिशय मऊसूद ही वडी झालेली आहे, मस्त पडतायत. हे बघा, एक तुम्हाला मी ओपन देखील करून दाखवते. हे बघा मस्त. आणि आता ह्या वड्या सर्व आपण सर्व करून घेऊयात. तर अशा पद्धतीने इथे सर्व वड्या मी छानपैकी अरेंज करून घेतलेल्या आहेत. बघू शकाल इथे तुम्ही, मस्त झालेले आहेत, खुसखुशीत झालेले आहेत, खमंग झालेले आहेत आणि सगळ्यात महत्त्वाचं अतिशय मऊसूद झालेले आहेत. जरूर या पद्धतीने करून बघा आणि केल्यानंतर मला कमेंट करायला विसरू नका. तर अशाच खमंग, खुसखुशीत आणि मस्त मस्त रेसिपीजसाठी Purva's Recipe Marathi पटकन सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. धन्यवाद.